शेती माझी प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजे अपडेट देणार. मान्सून ॲक्टिव्ह झालेला असून बंगालचा उपसागर आणि अरबी समुद्रात तसे बदल हळूहळू होऊ लागले आहेत. महाराष्ट्रात थोडं दक्षिणी भागामध्ये म्हणजे पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकणाच्या काही भागात थोडी पावसाळी परिस्थिती निर्माण होते. सध्या आपण बघतो की विदर्भामध्ये पावसास अनुकूल अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. तो की जामखेड, करमाळा, दौंड, बारामती, इंदापूर या भागात एक मोठं पावसाळी क्षेत्र तयार होतं आहे, रत्नागिरीच्या काही भागामध्ये. आणि आपण एक मोठं क्षेत्र यवतमाळ, वाशिम, हिंगोली, पुसद, आदिलाबाद आणि भंडारा, गोंदिया, गडचिरोलीच्या काही भागात, नागपूर, वर्धा, यवतमाळ या ठिकाणी मोठं पावसाळी क्षेत्र विकसित होताना आपण बघतो आहोत. आज नऊ जून महाराष्ट्रात मान्सून ट्रफ त्याच पद्धतीने आहे. सव्वीस मे ते नऊ जून आता असा मोठा कालखंड महाराष्ट्रात मान्सून थांबलेला आहे आणि हा एक इतिहास झालेला आहे. एकोणतीस मे ते नऊ जून हाही पूर्व भारतातील नवीन इतिहास झाला आहे आणि हे केवळ भारतामध्ये जो पावसाचा खंड या कालावधीमध्ये निर्माण झाला आणि त्याने मान्सून रोखून धरला, पश्चिमी कोरडे वारे हे त्याला मुख्य कारणीभूत ठरले आणि मान्सूनचे वारे हे तेवढ्या प्रमाणात सशक्त नसल्यामुळे त्यांच्या कमजोर स्थितीमुळे मान्सून पुढे सरकू शकलेले नाही. परंतु पुन्हा एकदा मान्सूनचे वारे सक्रिय होत आहेत. मेघगर्जनेसह पावसाचं वातावरण आपण आता बघितलंय. अहमदनगर दक्षिण, चंद नांदेड, परभणी, वाशिम, हिंगोली, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, नागपूर, भंडारा, गोंदिया, वर्धा आणि अमरावती या जिल्ह्यांच्या काही भागात मोठं वादळी क्षेत्र निर्माण होण्याची शक्यता आहे. तो की महाराष्ट्राच्या दक्षिणी भागात म्हणजे पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण मराठवाडा, कोकण या भागात थोडं उद्यापासून पावसाळी वातावरण वाढण्याची शक्यता आहे. अकरा तारखेला हे प्रमाण थोडंफार दक्षिण पश्चिम महाराष्ट्रात राहील, परंतु विशेष जोर नाही. बारा तारखेला आपण बघतो तर विशाखापट्टणमच्या दरम्यान जे एफ एस मॉडेलने एक चक्राकार स्थिती दाखवलेली आहे आणि त्यामुळे दक्षिण भारतात पावसाचं प्रमाण वाढेल. आता आपण बघतो की ही चक्राकार स्थिती पश्चिम महाराष्ट्राकडे येण्याची शक्यता असल्यामुळे गोवा, राय रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सांगली, सोलापूर भागात पावसाचं प्रमाण तेरा तारखेपासून वाढू शकतं. चौदा तारखेला कोल्हापूर, सातारा, सांगली, सोलापूर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पुणे या भागात मोठा पावसाळी क्षेत्र असण्याची शक्यता आहे. हे पावसाळी क्षेत्र पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, मुंबईसह रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यांवर प्रभावी राहण्याची शक्यता आहे पंधरा तारखे. सोळा तारखेला एक कमी दाबाचं क्षेत्र पुन्हा नव्याने ओ ओरिसा आणि म्हणजे खास करून भुवनेश्वर, विशाखापट्टणमच्या दरम्यान तयार होत आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये त्यामुळे पावसाळी क्षेत्र विकसित होण्याची शक्यता आहे. दोन्ही समुद्रात पावसाला अनुकूल परिस्थिती निर्माण झाली आहे. सतरा तारखेला आपण बघतो की विदर्भ, मराठवाडा, कोकण, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र असं मोठं पावसाळी क्षेत्र विकसित होऊ शकतं. अठरा तारखेला महाराष्ट्राच्या उत्तरेकडून म्हणजे उत्तर महाराष्ट्र आणि संपूर्ण विदर्भ, मराठवाड्याच्या उत्तरेकडील भाग या ठिकाणी मोठं पावसाळी क्षेत्र राहील. या पावसाळी क्षेत्राचा प्रभाव हा उत्तर महाराष्ट्रामध्ये अतिवृष्टीच्या स्वरूपात एकोणीस तारखेला असण्याची शक्यता आहे. थोडा मराठवाडा आणि विदर्भात देखील याचा प्रभाव राहणार आहे. मध्य महाराष्ट्रातही आणि उत्तर कोकणातही प्रभाव राहण्याची शक्यता आहे. ई सी एम डब्ल्यू F मॉडेलनुसार बंगालच्या उपसागरामध्ये पावसाळी क्षेत्र विकसित होण्याची शक्यता उद्यापासून आहे. केरळच्या आजूबाजूने अरबी समुद्रातही वातावरण बदलायला सुरुवात होईल आणि महाराष्ट्राच्या दक्षिणी भागात उद्या हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस असेल. अकरा तारखेला देखील पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाड्याच्या काही भागात पावसाळी क्षेत्राची शक्यता आहे. बारा तारखेला मोठ्या प्रमाणात बदल हा दोन्ही समुद्रांमध्ये होणं अपेक्षित आहे आणि पर्यायाने दक्षिण भारतामध्ये मोठं पावसाळी क्षेत्र विकसित होईल. तेरा तारखेपासून महाराष्ट्राच्या दक्षिणी भागातून पावसाला सुरुवात होऊ शकते. चौदा तारखेपासून महाराष्ट्राच्या बऱ्याच भागात पावसाळी क्षेत्र विकसित होऊ शकतं असा आपला प्राथमिक अंदाज आहे. पंधरा तारीख देखील महाराष्ट्रासाठी महत्त्वाची आहे. मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, कोकण, मराठवाडा असं मोठं पावसाळी क्षेत्र विकसित होणार आहे. सतरा तारखेला देखील महाराष्ट्राच्या बऱ्याच भागात मुसळधार पाऊस मेघगर्जनेसह विजांच्या कडकडासह होण्याची शक्यता आहे. अठरा तारखेला देखील महाराष्ट्रात पावसाचा मोठा जोर असणं अपेक्षित आहे. एकोणीस तारखेला थोडं महाराष्ट्राच्या उत्तरेकडून म्हणजे मराठवाडा, पश्चिम विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, कोकण असं मोठं पावसाळी क्षेत्र विकसित होईल. वीस तारखेला देखील महाराष्ट्राच्या बऱ्याच भागात म्हणजे मराठवाडा, विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, कोकण, पश्चिम महाराष्ट्र, थोडा मराठवाड्याचा दक्षिणी भागात पाऊस कमी असेल. हे मोठं पावसाळी क्षेत्र असणार आहे. साधारण हे क्षेत्र एकवीस तारखेपर्यंत असण्याची अपेक्षा आहे. आपण जेव्हा एकत्रित अंदाज बघतो तेव्हा महाराष्ट्रामध्ये बऱ्याच भागात मुसळधार पाऊस होणार आहे. मात्र अतिवृष्टीचा जो भाग आहे तो सुरतपासून जवळपास गोव्यापर्यंतचा हा भाग आहे. या ठिकाणी अतिवृष्टी अपेक्षित आहे. तर त्याचबरोबर हा जो भाग आहे नंदुरबार, जळगाव किंवा अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, थोडं याही भागात मोठं पावसाळी क्षेत्र असू शकतं असा अंदाज आहे. बाकी भागात गरजेपुरता पेरणीयोग्य परंतु मुसळधार पाऊस अपेक्षित आहे. आज देखील महाराष्ट्राच्या काही भागात म्हणजे नांदेड, वाशिम, हिंगोली, यवतमाळ, वर्धा, अमरावती वगैरे या भागात थोडं वातावरण तयार होऊ शकतं. थोडं बीड, अहिल्यानगर किंवा सोलापूरच्या भागात देखील उत्तरेला पावसाळी क्षेत्राची शक्यता आहे. उद्या देखील थोडं कमी प्रमाणात परंतु अहिल्यानगर, बीड, छत्रपती संभाजीनगर, जालन्याच्या दरम्यान एक वातावरण निर्माण होऊ शकतं. अकरा तारखेपासून मात्र वातावरणात मोठा बदल अपेक्षित आहे. त्यामुळे थोडं पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्रात वातावरण बदलू शकतं. बारा तारखेपासूनच अहिल्यानगर, बीड, पुणे पूर्व, सातारा पूर्व, सोलापूर, धाराशिव, सांगली पूर्व भागात मोठं पावसाळी क्षेत्र तयार होऊ शकतं आणि रात्री ह्या पावसाचा प्रभाव जवळपास नांदेड, लातूर, बीड, धाराशिव, सोलापूर, सांगली भागात राहण्याची शक्यता आहे. आपण बघतो तेरा तारखेला पहाटे अकोला, अमरावती, नागपूर, वर्धा, यवतमाळ, चंद्रपूर, नांदेड, बीड, लातूर, धाराशिव, सोलापूर भागात पावसाची शक्यता आहे. तेरा तारखेला मुसळधार पावसाची शक्यता सोलापूर, लातूर, धाराशिव, अहिल्यानगर, बीड, छत्रपती संभाजीनगर, जालना, पुणे पूर्व, सातारा पूर्व, सांगली पूर्व, कोल्हापूर आणि रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये असण्याची शक्यता आहे. हे क्षेत्र पुढे महाराष्ट्रामध्ये बुलढाणा, जळगाव, अकोला, वाशिम, हिंगोली, नांदेड, परभणी याही भागात वाढू शकतं. चौदा तारखेला सकाळीच अतिवृष्टीची परिस्थिती मुंबईपासून तर जवळपास गोव्यापर्यंत राहण्याची शक्यता आहे. त्यामध्ये कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगडमध्ये याचा प्रभाव अधिक राहील. आपण बघतो एक चक्राकार स्थिती पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकणावर प्रभावी आहे. त्यामुळे सातारा, सांगली, सोलापूर, पुणे पूर्व, त्यानंतर रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, गोवा, सांगली भागात मोठं पावसाळी क्षेत्र असण्याची शक्यता चौदा तारखेला आहे. आपण पंधरा तारखेला पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि दक्षिण कोकणात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता बघतो. याचा प्रभाव नाशिक पूर्व, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, बीड, लातूर, धाराशिव, सोलापूर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये होण्याची शक्यता आहे. पंधरा तारखेला सकाळी देखील मुंबई आणि परिसरात अतिवृष्टीची शक्यता आहे आणि त्याचा परिणाम पंधरा तारखेला नाशिकसह अहिल्यानगर, बीड, छत्रपती संभाजीनगर, उत्तर महाराष्ट्रातील सर्व जिल्हे, मराठवाड्याच्या उत्तरेकडील सर्व जिल्हे आणि उत्तर कोकणात प्रभाव वाढण्याची शक्यता आहे. सोळा तारखेला सकाळी देखील उत्तर महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण वाढेल. उत्तर कोकण आणि उत्तर महाराष्ट्रात सोळा तारखेला पावसाचा प्रभाव राहणार आहे. संपूर्ण महाराष्ट्रात झडीचं वातावरण सोळा तारखेला असण्याची शक्यता आहे. रात्री उत्तर महाराष्ट्रामध्ये जोरदार पाऊस सतरा तारखेला असण्याची शक्यता आहे. थोडं हलक्या पावसाचं वातावरण मराठवाडा, विदर्भ, उत्तर महाराष्ट्र किंवा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सतरा तारखेला असेल. अठरा तारखेलाही उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, पश्चिम विदर्भ असं पावसाळी क्षेत्र असण्याची शक्यता आहे. कोकणासहित आपण बघतो उत्तर महाराष्ट्रामध्ये अठरा तारखेला उशिरापर्यंत पावसाळी क्षेत्र आहे. एकोणीस तारखेला सकाळी आपण नाशिकसह मालेगाव, जळगाव, अकोला, छत्रपती संभाजीनगर, बुलढाणा, धुळे या काही जिल्ह्यांमध्ये, पालघरसहित, मुंबईसहित मोठं पावसाळी क्षेत्र बघतो. हे पावसाळी क्षेत्र जळगाव, अकोला, अमरावती, बुलढाणा, जालना या भागात प्रभावी असण्याची शक्यता आहे. आपण बघतो अकोला, अमरावती, जळगाव आणि नंदुरबार या जिल्ह्यात खूप मोठं पावसाळी क्षेत्र वीस तारखेला सकाळी असू शकतं. वीस तारखेला दुपारनंतर या क्षेत्राचा प्रभाव कमी व्हायला सुरुवात होईल आणि एकूणच जे पावसाळी क्षेत्र महाराष्ट्रामध्ये तयार झाले त्याचा प्रभाव हळूहळू कमी व्हायला सुरुवात होईल, कारण हे मध्य प्रदेशकडे सरकलेलं असेल. आणि एकवीस तारखेपासून मग रेग्युलर मान्सूनचे वारे सक्रिय होतील, कोकणात पाऊस सक्रिय होईल, मान्सून पुढे सरकून गेलेला असेल आणि त्यामुळे हलका ते मध्यम पावसाळी प्रभाव हा महाराष्ट्रावर अधूनमधून पावसाचा मान्सून सरींचा सुरू होणार आहे. रेग्युलर मान्सून सेटअप एकवीस, बावीस, तेवीस तारखेला होईल आणि त्यामुळे मोठे पाऊस कमी होऊन हलक्या पावसाच्या सरी, ज्याला आपण मान्सून सरी म्हणतो, त्या एकवीस, बावीस, तेवीस अशा सुरू होतील.
आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.